नमस्कार मंडळी, सध्या महाराष्ट्रात 1 जानेवारी 2025 पासून महाआवास अभियान सुरू झालं असून या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत घर बांधण्यासाठी घरकुल देण्यात येत आहे. 20 लाख लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर झालं असून 10 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता देखील देण्यात आला आहे. परंतु असंख्य लाभार्थी असे देखील आहेत ज्यांच्या खात्यात अद्याप देखील या योजनेचा पहिला हप्ता आलेला नाही. तसेच काही असे देखील लाभार्थी आहेत जे त्यांच्या दुसऱ्या, तिसऱ्या आणि शेवटच्या चौथ्या हप्त्याची वाट पाहत आहेत. त्याचबरोबर नुकतंच महाराष्ट्र सरकारनं प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणमध्ये 50,000 रुपयांची वाढ करण्याची घोषणा देखील केली आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्रातल्या असंख्य लोकांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय की त्यांचा पहिला तसेच दुसरा हप्ता खात्यामध्ये केव्हा येईल, त्याचबरोबर 50,000 रुपयांची झालेली वाढ कोणाला आणि कधीपासून भेटेल. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही कशा प्रकारे तुमचा हप्ता जनरेट झालेला आहे का, असेल तर तो किती रुपये आहे आणि तो तुमच्या बँक खात्यामध्ये पाठवण्यात आलेला आहे का नाही ते पाहू शकता. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या गावामध्ये कोणाकोणाला या योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले ते देखील पाहू शकता. यानंतर तुम्हाला कमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे दिलेल्या 3 लाईनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथल्या या पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर हा रिपोर्ट ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडंसं खाली स्लाइड करायचं आहे, एफ ब्लॉकमध्ये जायचं आहे आणि इथल्या तिसऱ्या क्रमांकावर beneficiaries register account frozen and verified यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं गाव, जिल्हा, तालुका ही सगळी माहिती भरून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे बेरीज किंवा वजाबाकी जे काही दिलं असेल ते करून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खालच्या बाजूला इथे तुमच्या गावामध्ये जितक्याही लोकांना घरकुल योजना मंजूर झाली असेल त्या सगळ्यांची यादी तुम्हाला पाहायला मिळेल. यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा रजिस्टर नंबर, त्यानंतर त्यांचं नाव, त्यानंतर त्यांची बँक अकाउंट आणि त्यांचा जो स्टेटस आहे तो पाहायला मिळेल. जर मंजूर असेल तर व्हेरीफाईड आणि रिजेक्टेड असेल तर तुमचा अर्ज बाद करण्यात आलाय. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणाहून तुमचं नाव शोधायचं आहे आणि तुमच्या नावासमोर असलेला तुमचा जो कोड आहे, जो रजिस्टर ID आहे तो घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला खाली स्लाइड करायचं आहे, परत एकदा त्या 3 लाईनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला स्टेक होल्डर्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पहिल्याच नंबरचा जो ऑप्शन येईल त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. आता या ठिकाणी तुम्हाला तो रजिस्टर नंबर टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला परत एकदा तो कॅप्चा भरायचा आहे. कॅप्चामध्ये तुम्ही मोठी आणि लहान जी लिपी आहे ते नीट पाहून घ्या आणि नीट कॅप्चा भरा. कॅप्चा समजत नसेल तर तुम्ही रिसेट देखील करू शकता.
कॅप्चा भरल्यानंतर या सबमिट बटनावरती क्लिक करा. आता तुमच्यासमोर जोही व्यक्तीचा तुम्ही या ठिकाणी ID टाकलेला आहे त्या व्यक्तीचा तुमच्यासमोर फॉर्म ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला दोन ठिकाणी दोन महत्त्वाच्या गोष्टी पाहायच्या आहेत, जसं की ऑर्डर शीट डिटेल्स, यामध्ये तुम्हाला किती रुपयाचा हप्ता मंजूर झालाय ते दिसेल आणि तो तुम्हाला कधी पाठवण्यात आलाय गव्हर्नमेंटकडून ते देखील दिसेल. आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला FTO, तुमचा फंड ट्रान्सफर ऑर्डर तुम्हाला पाहायला मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला इथे किंमत पाहायला मिळेल की तुमचा पहिला हप्ता किती रुपयाचा आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला हा FTO number जो आहे तो महत्त्वाचा आहे, तुम्हाला तो कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कोणत्या खात्यामध्ये पैसे पाठवलेले आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळेल. या तुमचा जो अकाउंट नंबर आहे त्याचे शेवटचे 4 अंक या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील आणि पुढे डेट पाहायला मिळेल कधी तुमच्या खात्यामध्ये पैसे पाठवले आहेत. इथे डेट दिसत नाहीये, याचा अर्थ यांच्या खात्यामध्ये अद्यापही पैसे पाठवण्यात आलेले नाहीयेत. यानंतर तुम्हाला हा FTO number copy केल्यानंतर तुम्हाला परत एकदा वरती जायचं आहे आणि यानंतर तुम्हाला परत एकदा त्या पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे तुम्हाला FTO tracking या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुमचा FTO number generate झालेला असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंटनी जे आहेत पैसे पाठवले आहेत, लवकरात लवकर ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. FTO number तुम्हाला इथे पहिल्या क्रमांकावरती भरायचा आहे. FTO म्हणजे फंड ट्रान्सफर ऑर्डर. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या नंबरमध्ये काही भरायचं नाहीये. तिसऱ्या नंबरला इथे कॅप्चामध्ये तुम्हाला परत एकदा जशाच्या तशा हे नंबर इथे टाकायचे आहेत आणि त्यानंतर परत सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचंय. आता इथे सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आहात तुमचे पैसे आता कुठे आहेत ते इथे दाखवण्यात आलेलं आहे. तुमचा FTO PFMS म्हणजेच सिस्टमला लोड करण्यात आलेला आहे, त्यासाठी तुमचे या पहिल्या ठिकाणी 2 टिक मार्क झालेले आहेत. जर तुमच्या इथे सगळ्या टिक मार्क झाले असेल तर तुमचे पैसे खात्यामध्ये आलेले आहेत. पहिले 2 टिक मार्क आहेत म्हणजे तुमचे पैसे जे आहेत सिस्टमवरती लोड करण्यात आलेले आहेत. DBTच्या मार्फत सगळ्या सरकारी योजनांचे पैसे पाठवले जातात, त्यामुळे आधार कार्डला लिंक असलेल्या बँक खात्यामध्येच ते पैसे येतात. त्यामुळे तुमचे पैसे दुसरीकडे कुठे जाण्याची अजिबात तुम्ही काळजी करू नका, पैसे तुमच्याच बँक खात्यामध्ये येणार आहेत. या योजनेत जी 50,000 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे ती कशा प्रकारे तुमच्या खात्यामध्ये जमा केली जाईल, कधी तुम्हाला याचे पैसे मिळतील याबद्दल अजितदादा सध्या सादर होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये याबद्दल सविस्तर माहिती संपूर्ण बांधवांना सांगतील. त्यानंतर तुम्हाला समजेल की कोणाकोणाला हे पैसे मिळणार आहेत, कशा प्रकारे तुमच्या खात्यामध्ये याचे चारही हप्ते पाठवले जातील. त्यामुळे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत ही माहिती येईल, काळजी करू नका, पैसे भेटून जातील. माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त बांधवांपर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.